सोलापुरातील मुस्लिम बादशहा पेठेतील सुफी संत हजरत पीर अब्दुल रहीम बाबा अन्सारी यांचा 64वा उर्स शरीफ सोमवारपासून साजरा करण्यास सुरुवात करण्यात आली. यामध्ये 4 दिवस विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आला आहे. 2 दिवस कव्वालींची मैफिल या ठिकाणी होणार आहे. मंगळवारी संदल अर्थातच गंधचा विधी आयोजित करण्यात आला होता. रात्री 8 वाजता बाबांच्या दर्गास्थळापासून या संदलची वाजत गाजत शोभायात्रा काढण्यात आली. शोभायात्रा परतल्यानंतर बाबांच्या समाधीला संदल अर्पण करण्यात आला. यानंतर कव्वालींची मैफिल सजली. याआधी सोमवारी रात्री 8 वाजता हजरत पीर अब्दुल रहीम बाबांच्या गौसिया मंजिल मदरसातील मुलामुलींची वक्तृत्व स्पर्धा, हजरत मोहम्मद पैगंबर स्तुती गायन आणि कुराणग्रंथ पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. गुरुवारी सकाळी जियारत विधीना उर्स शरीफची सांगता होणार आहे. उर्स शरीफ यशस्वी होण्यासाठी हजरत पीर अब्दुल रहीम बाबा अन्सारी दर्गा विश्वस्त समितीचे अध्यक्ष मुदत्सर शरफुद्दीन शेख आणि सहकारी परिश्रम घेत आहे.